सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना सन दोन हजार तेवीस चोवीस या गळीत हंगामामध्ये गाळप केलेल्या पाच लाख पंच्याऐंशी हजार चारशे सत्तर मेट्रिक टनाकरता प्रति मेट्रिक टन दोनशे रुपये प्रमाणे ऊस प्रोत्साहन अनुदान म्हणून सुमारे अकरा कोटी बहात्तर लाख रुपये येत्या वीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन राजेंद्रदादा नागवडे यांनी दिली आहे. प्रसिद्धी पत्रकात नागवडे यांनी म्हटलंय की सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्यानं सन दोन हजार तेवीस चोवीस या गळीत हंगामामध्ये पाच लाख पंच्याऐंशी हजार चारशे सत्तर पूर्णांक पाचशे शहात्तर मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलं आहे. सदर ऊसाच्या संपूर्ण एफ आर पीसह प्रति मेट्रिक टन रुपये सत्तावीसशे याप्रमाणे पहिला हप्ता शेतकऱ्यांना अदा करण्यात आलाय. गळीत हंगाम सुरू असताना आणि कारखान्याच्या वार्षिक सभेत जाहीर केल्याप्रमाणे सभासद शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्यासाठी गळीतास आलेल्या ऊसाचे द्वितीय पेमेंट दोनशे रुपये प्रति मेट्रिक टन याप्रमाणे अकरा कोटी बहात्तर लाख रुपये वीस ऑक्टोबरच्या दरम्यान सभासद शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे, असं सांगून नागवडे म्हणाले की मागील गळीत हंगामामध्ये कारखान्यास अनेक अडचणींचा सामना करावा लागलाय. विशेषतः ऊसतोड मजूर कमी असल्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली होती, परंतु यावर्षी अशी अडचण येणार नाही याची दक्षता घेत आहोत. तसेच प्रतिवर्षीप्रमाणे कारखान्याच्या मार्फत सर्व सभासदांना दिवाळीसाठी दहा किलो साखर प्रति किलो वीस रुपये याप्रमाणे वितरित करण्यात येणार आहे. गतवर्षीप्रमाणे कारखाना कार्यक्षेत्रामधील कारखाना साईट श्रीगोंदा, काष्टी, बेलवंडी आणि घारगाव या ठिकाणी पंधरा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबरपर्यंत साखर वाटप सुरू असणार आहे. या कालावधीमध्ये सभासदांनी आपले आधार कार्ड घेऊन संबंधित साखर वाटप केंद्रामधून आपली साखर घेऊन जावे असं आवाहन नागवडे यांनी केलंय. स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडे यांच्या विचारांचा वारसा घेऊन अनेक अडचणींवरती मात करून संचालक मंडळांनी एका विचारानं अत्यंत काटकसरीचा कारभार करून सभासद शेतकऱ्यांच्या शेताला प्राधान्य दिलं आहे. नागवडे कारखान्यानं नेहमीच शेतकऱ्यांना रास्त आणि शाश्वत ऊस भाव देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि भविष्यात देखील करणार आहे. नागवडे कारखान्याच्या विश्वासार्हतेला संचालक मंडळ कधीही बाधा येऊ देणार नाही. येणाऱ्या गळीत हंगामामध्ये सुद्धा नागवडे कारखाना ऊस भावामध्ये मागे राहणार नाही, म्हणून सभासद शेतकऱ्यांनी नागवडे कारखान्यासच ऊस देऊन जास्तीत जास्त गळीत करण्याकरता सहकार्य करावं असं आवाहन नागवडे यांनी केलंय. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस, सर्व संचालक मंडळ सदस्य, कार्यकारी संचालक प्रवीण शिंदे आणि इतर खाते प्रमुख आदी या ठिकाणी उपस्थित होते. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.